यावेळेला महायुती प्रचंड मताने विजय होणार आहे. गेल्या पस्तीस वर्षातील एकाच परिवाराची सत्ता ह्या निश्चितपणे सत्ता परिवर्तन होणार आहे, परिवर्तन होणार आहे. ह्या लोकांना, इथल्या लोकांना केंद्र सरकारच्या योजना, महाराष्ट्र सरकारची योजना, विशेष करून आत्ता आलेली महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत योजना पोचल्या आहेत. एका बाजूला गेल्या तीस पस्तीस वर्षातला जो कारभार होता, जी सत्ता इथे सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी न केलेली कामं आणि अन्य ठिकाणी महाराष्ट्रात जसा विकास चालू आहे त्याप्रमाणे विकास या वसई विरारमध्ये नालासोपाऱ्यामध्ये झाला नाही. त्यामुळे जनता प्रचंड त्रासली आहे, वैताग आहे.
अनिल
लोकांसाठी हॉस्पिटल नाही, लोकांसाठी शाळा नाही, लोकांसाठी तीस वर्ष झाली आम्ही पाणी आणू पाणी आणू पाणी आणू, आजही तेच पाणी आणू असंच सांगतात. तेव्हा लोक ना ट्रॅफिकची समस्या तर तुम्हाला नालासोपारा एक्सप्रेसला आला किंवा विरे विरार एक्सप्रेसला जायला एक एक दोन दोन तास केव्हा लागेल हे सांगता येत नाही. ट्रॅफिक नेहमी जाम, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, अनेक गंभीर प्रश्न या नालासोपारा विरारमध्ये आहेत. त्यामुळे जनता प्रचंड त्रासलेली आहे. जनता परिवर्तन करणार, निश्चितपणे करणार. एक लाखापेक्षा जास्त मतांनी भारतीय जनता पार्टी महायुती विजयी होणार.
साहेब, या राज्य सरकारने महायुतीच्या सरकारमध्ये असताना अनेक योजना काढल्यात, खास करून महिलांसाठी. या निवडणुकांमध्ये कसं पाहता, या महिलांना ज्या योजना काढल्यात त्याच्यापासून काय तुम्हाला उपयोग फायदा होईल का?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अनेक योजना या महिलांसाठी आहेत. आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान, जागतिक नेते आदरणीय मोदीजी, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय एकनाथ देवेंद्रजी, आदरणीय पवारसाहेब ह्या यांचंही महाराष्ट्र सरकार महिलांसाठी, आमच्या भगिनीसाठी चांगल्या योजना राबवत आहे. मुख्यमंत्री लाडली माझी लाडली बहीण योजना याचा मोठ्या प्रमाणात फायदा, पंधराशे रुपये आता होते, मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा झाला आहे. आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांचं झालं नाही म्हणजे या आचारसंहितेवर ज्यांचं थांबलं आहे त्याच्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे होणार. त्याचबरोबर ही या योजनेचा लाभ आता पंधराशे आता नजीकच्या काळामध्ये एकवीसशे रुपयापर्यंत हा लाभ लाडक्या बहिणीला हे सरकार देणार. आणि महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे, त्यांना परिवर्तन घडायचं आहे. एका बाजूला इथलं स्थानिक प्रशासन, इथलं स्थानिक सत्ताधारी आणि दुसऱ्या बाजूला केंद्र आणि राज्य सरकार. तर केंद्र सरकार सत्ता भाजपची आहे, महाराष्ट्र सरकार महायुतीची आहे, भाजपची आहे आणि इथला आमदार जर भारतीय जनता पार्टीचा असला तर इथला विकास चांगला होईल, लोकांना आता कळून चुकलेला आहे. त्यामुळे मध्यस्थ कोणी नको, मेडिएटर कोणी नको, अन्य पक्षाचा कोणी नको, डायरेक्ट सरकारशी संपर्क असलेला, डायरेक्ट सरकारशी संवाद असलेला आणि डायरेक्ट मोठ्या प्रमाणात निधी आणलेला इथला लोकप्रतिनिधी त्यांना हवा आहे. आणि त्यावेळी ह्यावेळेला निश्चितपणे ते कमळाचं बटन दाबतील. आमची सुबा सुदैवाने कमळाची निशाणी नंबर एक वरती बटन आहे, त्यामुळे एक नंबरचं बटन दाबतील, कमळाचं बटन दाबतील आणि महायुतीला, भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताने विजयी करतील.
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे आपले स्थानिक उमेदवार लोक.